माता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा. आज राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्त आणि 300व्या जयंती उत्सवाच्या निमित्त खास करून अमरावतीमध्ये आपण हा फासेपारधी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याकरता महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विभागाने जवळपास 3.5 कोटी खर्च करून समाजाला विविध व्यवसायाच्या दृष्टीने आपण या ठिकाणी रोजगार निर्मितीवर समाजाला मजबूत करण्याचं काम, रोजगार निर्मिती देण्याचं काम या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आमच्या अमरावतीच्या आदिवासी विभागाने या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी आपल्या आदिवासी या विभागाच्या प्रकल्प अधिकारी प्रियंवदा महादळकर यांनी अत्यंत महत्त्वाचा या समाजाला मी सूचना दिल्याप्रमाणे त्यांनी सुरुवात केली आणि या कार्यक्रमाला आपले आमदार माननीय प्रताप अडसडजी, केवलराम काळेजी, प्रवीण तायडेजी, चंदू यावलकरजी, प्रवीण पोटेजी, श्वेता सिंगलजी, आशिष येरेकरजी, चौधरी जितेंद्र चौधरी, आपल्या प्रकल्प अधिकारी महादळकर, आपले मतीन भोसले आणि मान्यवर या ठिकाणी व्यासपीठावर आहे. खरं तर खूप वेळ झाला आहे. मी नागपूरवरून निघालो, थोडा मला मेडिकलला एक आज 300व्या अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त एक डेंटल चांगली आम्ही दातावर उपचार करणारी आणि ॲक्सिडेंट झाला, दात तुटले, जबडा तुटला तर त्याच्यावर आधुनिक पद्धतीने उपचार करण्याकरता एक आधुनिक आपण ऑपरेशन थिएटर तयार केलं नागपूरमध्ये मेडिकल कॉलेजला. त्याचं उद्घाटन आज केलं, त्यामुळे थोडा उशीर झाला. खरं तर आज आपण या ठिकाणी समाजामध्ये नेहमीच पारधी समाजाला गुन्हेगार ठरवण्याची भूमिका ही नेहमीच वर्षानुवर्ष चालत आली. एखाद्या व्यक्तीने गुन्हा केला तर पारधी समाजच गुन्हेगार आहे या पद्धतीची भूमिका निर्माण करण्यात आली आणि समाजाने किंवा सरकारने अजूनपर्यंत पारधी समाजाच्या मुख्य विषयावर लक्ष टाकलं नाही आणि त्यामुळं काही समाजातल्या ज्या जुन्या चालीरीती होत्या त्या आपण 21व्या शतकातल्या मूळ धारेमध्ये आणण्याकरता थोडा उशीर लागला. माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांचं सरकार आल्यावर 2014 नंतर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी या देशातल्या 18 पगड जाती 12 बोलतेदार हा जो वर्ग आहे, ज्यामध्ये VJNT समाज आहे, समाजाचा शेवटचा गरीब माणूस जो आहे त्याचा वर्ग असेल, पारधी समाज असेल, या पारधी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याकरता अनेक योजना या ठिकाणी करण्याचा प्रयत्न माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी सुरू केला. आणि आता तर आपल्याला अभिनंदन करायचं आहे. आता तर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी निर्णय घेतला आहे की 2027 म्हणजे आता जी जनगणना होणार आहे ही जनगणना जातनिहाय होणार आहे. म्हणजे समाज किती आहे या देशामध्ये पारधी समाज आणि महाराष्ट्रात किती समाज आहे याचा मोजला जाणार आहे. समाजाचं आर्थिक सामाजिक सर्वेक्षण होणार आहे. म्हणजे पारधी समाज किती आहे तर मोजल्या जाईलच जनसंख्या, पण समाजाची परिस्थिती काय ही सुद्धा आता सरकार, माननीय प्रधानमंत्री मोदींचं सरकार हे जनगणना करणार आहे. आणि त्यामुळे खरी वस्तुस्थिती सरकारसमोर येईल. आणि ही गोष्ट खरी आहे, जे मगाशी या ठिकाणी मांडण्यात आलं, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आपल्या अध्यक्षांनी की आपल्याला खऱ्या अर्थाने हे समजूच दिलं नाही की आपण कुठल्या परिस्थितीमध्ये आहोत. आणि त्यामुळे आपल्याला या ठिकाणी आता पुढं जायचं आहे. जे झालं ते झालं, पण आता आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आलं आहे, देवेंद्र फडणवीस सरकार, आपलं सरकार, जे सरकार तुम्ही आणण्याकरता खूप प्रयत्न केले आहे. पारधी समाजाच्या एक एक व्यक्तींनी माननीय प्रधानमंत्री मोदीचं सरकार, देवेंद्र फडणवीसांचं सरकार आणण्याकरता खूप प्रयत्न केले. तुमच्या सर्वांच्या सर्वांच्या प्रयत्नाने आपलं सरकार आलं आणि म्हणून आपल्या आज सर्वच आमदार जवळपास आपल्या महायुतीचे निवडून आले. आपले सर्व आमदार व्यासपीठावर आहे. आता आमची जबाबदारी आहे, तुमची जबाबदारी पार पडली. आपल्या या ठिकाणी खासदार नवनीत राणा थोड्या मताने पराभूत झाल्या, पण आपले आमदार निवडून आले. आता आपली जबाबदारी, आमची जबाबदारी जास्त आहे. आपली जबाबदारी संपली आहे. आमची जबाबदारी आहे की आता 18 पगड जाती 12 बोलतेदार, आपल्या VJNT समाज जो पारधी समाज आहे, असे अनेक समाज आहे, या समाजाला मुख्यधारेमध्ये आणणे. आणि याकरता आता आपण सुरुवात केली आहे. या ठिकाणी आमचा विचार आहे की पारधी समाजाला रोजगाराकरता काय काय करता येईल त्याचं सर्वेक्षण करणे, शिक्षणाचं सर्वेक्षण करणे, कौशल्य विकास कसा घडवता येईल तो घडवून देणे, तुम्हाला स्किल डेव्हलपमेंट करणे, म्हणजे रोजगार उद्याचा जो या ठिकाणी येणारा रोजगार आहे अमरावतीमध्ये, त्या रोजगाराकरता लागणारा तुम्हाला अनुभवी प्रशिक्षित कामगार कसा तयार करता येईल पारधी समाजामध्ये, त्याकरता सेंटर तयार करणे, जिथनं तुम्हाला उद्याच्या आपल्या या ठिकाणी ज्या अमरावतीमध्ये रोजगार निर्मिती होणार आहे, रोजगाराच्या संधी येणार आहे, त्यामध्ये फासे पारधी समाज, पारधी समाजाला रोजगार मिळवून देण्याची योजना तयार करणे, याकरता आम्हाला पैसा खर्च करायचा आहे. त्या ठिकाणी काही उद्योग चालू करण्याकरता आर्थिक सहाय्य द्यायचं आहे. या ठिकाणी आपण ट्रॅक्टर देतो आहे, ॲटो देतो आहे, संगणक देतो आहेत, झेरॉक्स मशीन देतो आहेत, ई रिक्षा देतो आहे. असं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काम आम्ही सुरू केलेलं आहे. विद्यार्थ्यांना पोलीस भरतीत कसं जाता येईल, त्या ठिकाणी अग्निवीर प्रशिक्षण कसं देण्यात येतील, कारण पारधी समाजाच्या मुलांना जर पोलीस प्रशिक्षणासाठी जर तयार केलं तर सर्वात जास्त पोलीस पारधी समाजाचे होऊ शकतात. इतकी क्षमता पारधी समाजामध्ये आहे. पोलीस निर्माण करण्याची क्षमता ही पारधी समाजामध्ये आहे. आणि जे अग्निवीर प्रशिक्षण आहे, म्हणजे देशामध्ये जे सैनिक लागतात त्या सैनिकाचंही सुद्धा चांगलं प्रशिक्षण या ठिकाणी होऊ शकतं, याचा विचार आम्ही केला आहे. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग असेल, आपल्याला या ठिकाणी इलेक्ट्रिक रिपेअरिंगचे सेंटर असतील, वाइंडिंग प्रशिक्षण असतील, तेही त्या ठिकाणी आपण देणार आहोत. आणि मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आपण या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी आधीच सांगितलं की पारधी समाजाकडे सरकारनी, म्हणजे आम्ही, हे आता सुटलेलं आहे. सरकारचं जे पहिलेचा काळ, तुम्ही काळाचा तर कोणाचा उल्लेख करणार नाही, ही काही राजकीय सभा नाही आहे. जेव्हा राजकीय सभा राहील तेव्हा बोलील. पण पारधी समाजाच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो होता तो गुन्हेगारीचा. मी आधीच सांगितलं, पण गुन्हेगार समाज नसतो. एखादा व्यक्ती गुन्हा करतो म्हणून त्याला समाजाकडे जातो. आणि त्यामुळं पारधी समाजाचा इतिहास काय, तो इतिहास 1857 पासून बघितला तर पारधी समाज सर्वात जास्त स्वातंत्र्य संग्रामामध्ये मोठा जर भाग कोणी घेतला होता तो पारधी समाजाने घेतला होता. इतका मोठा रोल समाजाचा त्या ठिकाणी या आपल्या देशाच्या विकासाकरता आहे. आणि म्हणून विकसित भारताचा जो संकल्प माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केला आहे, विकसित भारत म्हणजे काय आहे? तर जोपर्यंत पारधी समाज हा संपूर्ण बाजूने विकसित होत नाही तोपर्यंत विकसित भारत पूर्ण नाही असं मोदीजी म्हणतात. आणि म्हणून पारधी समाजाला ज्याला विकसित समाज तयार करणे याकरता आपल्याला या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकार, आपलं सरकार काम करत आहे. आणि या ठिकाणी जे महत्त्वाच्या मागण्या आलेल्या आहेत पारधी समाजाकडनं, आज अहिल्यादेवी होळकरांच्या या आपल्या 300व्या जयंतीनिमित्तच्या या चांगल्या पर्वावर हा आपला पारधी समाजाचा मेळावा होतो आहे. आपण त्या ठिकाणी साहित्य वितरण करतो आहे. आज दिवस निवडला. मी कलेक्टरला सांगितलं, माननीय विभागीय आयुक्ताला सांगितलं, कमिशनरला सांगितलं की पारधी समाजाचा जर कार्यक्रम घ्यायचा असेल तर राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या 300व्या जयंतीनिमित्त घ्या. म्हणजे या समाजामध्ये खऱ्या अर्थाने जसा बिरसा मुंडाजी आहे, तसंच या ठिकाणी आपल्याला लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास हा पारधी समाजालाही माहीत झाला पाहिजे. त्या इतिहासावर पारधी समाज पुढं गेला पाहिजे. लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास जर वाचला तर तुमच्या अंगावरचे शहारे येतील, इतका जाज्वल्य इतिहास लोकमाता या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा आहे. त्या इतिहासालाही आपल्या सर्वांना समजून घ्यायचा आहे, म्हणून आज हा कार्यक्रम ठेवला आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगेल की अजून या ठिकाणी मागणी आली आहे, थोडे पैसे वाढवून द्या, पारधी विकास कार्यक्रमाकरता अतिरिक्त निधी द्या, घरकुल योजनेचं वाढीव इष्टांकन द्या, रोजगार निर्मितीकरता, पोलीस भरतीकरता, MPSC करता, UPSC करता, बँकिंग करता आमच्या मुलांना तयार करा, अंधश्रद्धा निर्मूलन जनजागृती करा समाजामध्ये, शासकीय कागदपत्रामध्ये अतिरिक्त कॅम्प आमचे घ्या, बालसंस्कार केंद्र वाढवा. ह्या ज्या मागण्या आहेत, या मागण्याबद्दल सरकारने पूर्ण विचार केला आहे आणि या मागण्यावर आपण पूर्ण काम करणार आहोत. या ठिकाणी ठरवलं आहे. आता जिल्हाधिकारी कालपासून जॉईन झाले आहे. मागच्या जिल्हाधिकाऱ्यांनी कटियारनी फार छान काम केलं आहे. आपले नवीन जिल्हाधिकारी फार उत्सुक आहे. आपले कमिशनरही चांगले या ठिकाणी काम करणारे अधिकारी आहे, त्यासुद्धा आदिवासी भागात जनसंवाद करत राहतात. आपल्या या ठिकाणी ज्या आयुक्त, या ठिकाणी आपल्या प्रकल्प अधिकारी आहे, त्यासुद्धा ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागातल्या गावागावात जात राहतात. माझी विनंती आहे की पारधी समाजाचे जेवढे आपल्याला ज्या ठिकाणी वस्त्या आहेत, त्या वस्त्याचं सर्वेक्षण करून सरकारने त्या ठिकाणी कॅम्प लावून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाच्या माध्यमातून सरकारच्या सर्व योजनेचे कॅम्प लागले पाहिजे. कलेक्टर साहेब, चेक करा किती पारधी वस्त्या आहे, इथल्या आपल्या संघटनेच्या प्रमुखाशी बसा आणि त्या पारधी वस्तीमध्ये जिल्हाधिकारी गेले आहे, कमिशनर गेले आहे, त्याच्याशी संवाद करतो आहे. तुम्ही एक छोट्या वस्तीमध्ये गेले, तिथं जनतेशी संवाद केला आणि थोडी जरी अर्ध्या सेकंदाची आपला व्हिडिओ फिरला, कलेक्टर आज पारधी वस्त्यामध्ये गेले, कमिशनर आज त्या ठिकाणी पारधी वस्त्यामध्ये गेले, तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जनतेमध्ये एक चांगला सरकारबद्दल संदेश जाईल. आणि दुसरं, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत संपूर्ण समाजाच्या ज्या ज्या योजना आहे केंद्र सरकार, राज्य सरकारच्या, त्या संपूर्ण योजना म्हणजे पारधी समाजाला कास्ट सर्टिफिकेट देण्यापासनं त्या ठिकाणी रेशनबद्दल चांगली भूमिका अमरावतीने घेतली. मागच्या वेळी विनय कटियारनी जनतेला आवाहन केलं की ज्याला रेशनची गरज नाही त्यांनी आपली सबसिडी सोडा.
या अमरावतीमधल्या अनेक लोकांनी प्राधान्य गटातलं आपले नाव कमी केले, अनेक अंगणवाडी सेविकांनी त्या ठिकाणी काम चालू केलं, काही अंत्योदयचे कार्ड त्या ठिकाणी कोटा लोकांनी सोडला, नवीन लोकांना अंत्योदय स्कीममध्ये घेता आलं. तर त्यामध्ये आपण या पारधी समाजाकरता मोठ्या प्रमाणावर रेशनच्या योजना असतील, आपल्या सरकारच्या योजना असतील, आपल्याकडे सरकारकडे कलेक्टरकडे पारधी पाडे किती आहेत, पारधी वस्त्या किती आहेत आयडेंटिफाय केलं पाहिजे आणि पुढच्या काळामध्ये वस्त्यावाईज कॅम्प लावले पाहिजे. आता घरकुलाची मागणी आली आहे, 10 लाख घरकुलं पुन्हा येत आहे. पट्टे वाटपाबद्दलचा काल निर्णय झाला आहे, प्रत्येकाला पट्टा देणे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा रेती आहे. कलेक्टर साहेब, आपण 30/4चा जो GR काढला आहे, जिल्हाधिकाऱ्याला माझी सूचना आहे की 30/4चा GR commissioner आणि कलेक्टरनी शब्द न शब्द, वाक्य न वाक्य जर वाचलं तर पुन्हा तक्रारीच येणार नाही. आपल्याला घरकुलाच्या लाभार्थ्यांना आपल्या सरकारनी, देवेंद्र फडणवीस सरकारने काय निर्णय घेतला, तर आपल्या घरकुलाचा जो लाभार्थी आहे त्यांना त्यांच्या घरी तलाठी जाईल, ग्रामसेवक जाईल आणि त्याच्या घरी 5 ब्रास रेतीची टिपी त्याच्या घरी नेऊन देईल आणि त्या घरकुल धारकाने कुठून रेती उचलाची याचं सुद्धा त्यामध्ये टाकलेलं असेल, कुठल्या घाटावरनं घ्यायची. आणि EC असो की EC नसो, स्थानिक घरकुलाकरता, स्थानिक घराच्या बांधकामाकरता आता कुठली गरज नाही ठेवली आहे. सरकारने सरळ सोपं केलं आहे. अपेक्षा आहे की या महिन्यामध्ये संपूर्ण टीपी वाटप होतील आणि 1 महिन्याच्या आतमध्ये सर्व घरांना रेती मिळेल. याकरता सर्वांना, आणि घरकुल मालकालाच नाही आहे, घरकुल मालकाचं असं आहे की टिप्पी दिल्यानंतर मोफत द्यायची आहे घरकुलाकरता. पण गावात एखादं घराचं बांधकाम चालू असेल, एखादं पारधी वस्तीचा व्यक्तीचं जर समजा घरकुलात नाव नाही, त्यांनी घराचं काम चालू केलं, तोही सुद्धा तहसीलदारकडे अर्ज करून डायरेक्ट रेती मिळवू शकतं. आता डायरेक्ट रेती मिळवू शकतं याचाही आपण निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळं तहसीलदार नोडल अधिकारी आहे, ज्याला घराचं बांधकाम करायचं असेल त्याला तहसीलदारकडे अर्ज करून तुम्हाला 660 रुपये भरून आपल्याला घरकुलात नाव नाही त्यांना आणि घरकुलवाल्यांना मोफत. यावर्षी 10 लाख घरं आम्ही नवीन आणतो आहे. आमच्या देवेंद्रजींनी, देवाभाऊनी पुन्हा मोदीजींना 10 लाख घरं मागितले आहे. त्यातले जास्तीत जास्त घरं आपण पारधी वस्त्याकरता देऊ. या ठिकाणी जास्तीत जास्त घरं म्हणजे मी तर कलेक्टरला सांगेल का पूर्ण आराखडा तयार करून ठेवा, जेवढे घरं अमरावतीला पहिले येतील तेवढे पहिली प्रायोरिटी पारधी समाजाला द्या, पहिली प्रायोरिटी.
कारण जेवढे घरं येतील त्यातली पहिली प्रायोरिटी, कारण पारधी समाजाला केव्हा द्याल, तुमच्याकडे सर्वेक्षण झालं असेल तर, या ठिकाणी प्रकल्प अधिकाऱ्यांनी सर्वेक्षण केलं असेलच त्यांच्याकडे, कारण कामच त्यांचं ते आदिवासी प्रकल्प विभागाचं आहे. प्रत्येक आदिवासी समाजाचं सर्वेक्षण करणे, पारधी समाजाचं सर्वेक्षण करणे, त्यांनी ते घराचं सर्वेक्षण केलं असेल. मी जेवढे घरं मागाल तुम्ही अमरावतीला, अमरावतीला जेवढे घरं मागाल ते सर्व घरं सरकार द्यायला तयार आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि पुढच्या वर्षी, यावर्षीच्या बजेटमध्ये एक 5-10 कोटी रुपये जास्त जर लागले तर मी आदिवासी प्रकल्प विभागाला द्यायला तयार आहे. तुम्ही अजून चांगली योजना तयार करा, अजून चांगलं या ठिकाणी प्रकल्प अधिकाऱ्यांनी स्किल डेव्हलपमेंट असेल, जे जे वाटतं तुम्हाला त्या योजना तयार करा. यावर्षी अजून 10-20 कोटी डीपीसीतनं आपण वाढवून देऊ. आदिवासी मंत्री जे आहे आपले अशोक उईके, त्यांच्याशी मी बोलेल. या ठिकाणी थोडं आदिवासीचं बजेट मागच्या वेळीपेक्षा किती जास्त वाढले का यावेळी? काही किती वाढवून दिले आहे? मागच्या वेळीपेक्षा 15 कोटी यावर्षी वाढले. आता मी पुन्हा वाढवून द्यायला सांगतो 15 कोटी रुपये, पण तुम्ही त्याचा नीट नीट चांगल्या पद्धतीने आपण याची योजना तयार करा आणि हे चांगलं काम पुढं न्या. आज राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकराच्या 300व्या जयंतीनिमित्त आपण आज पारधी समाजाला जे या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं साधन साहित्य येतो आहे, मी सर्वांचं अभिनंदन करतो. आणि सर्वांनी इथनं जाताना लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा एक पुस्तक आहे, ते तुम्हाला पारधी वस्त्यांना मी देण्यासाठी आपल्या प्रकल्प अधिकाऱ्याला सांगेल. जसं बिरसा मुंडा आहे, तसे आपल्याला पारधी समाजाच्या प्रत्येक मुलींना राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकर सुद्धा आपल्याला त्यांचा इतिहास वाचता आला पाहिजे, याच्याही त्या ठिकाणी करा. आपल्याला मागच्या वेळी आपण निर्णय घेतला होता कलेक्टर साहेब की आपल्या प्रत्येक घरी आपल्याला या ठिकाणी संविधानाची जी उद्देशिका आहे ती घरोघरी द्यायची. संविधानाची उद्देशिका, आपल्या घटनेची उद्देशिका, आपल्या घटनेची उद्देशिका काय ते घरोघरी वाटप करायची, ती सुद्धा घरोघरी वाटप करा आणि जेणेकरून आपल्या पारधी समाजाला मजबूत करू. या ठिकाणी मी एवढंच सांगेल, हा कार्यक्रम इथून सुरू झाला आहे. या वर्षामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी सरकारकडनं जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर माननीय मंत्री महोदय तथा पालकमंत्री यांचे शुभ हस्ते विभिन्न योजनेचे साहित्य वितरण आणि धनादेश वितरण घेऊया. कॉम्प्युटर व झेरॉक्स यासाठी मी आमंत्रित करतो लाभार्थी पूजा राम.